हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. आज मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे एका भक्ताचा खूप सुंदर असा अनुभव. आजचा अनुभव शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भक्तांनो, आजचा अनुभव आहे अकलूज येथील स्वामी सेवेकरी ताई अश्विनी यांचा. या ताईचा अनुभव खूप सुंदर आहे. या ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वामी मार्गात आल्यानंतर बदलले माझे आयुष्य आणि ह्याच आयुष्यात स्वामींनी घडवली एक सुंदर लीला. मी पहिल्यापासूनच खूप नास्तिक होते. देवधर्मावरती माझा विश्वास नव्हता किंवा मला म्हणजे देवपूजा करायलासुद्धा आवडायची नाही. मात्र माझी आई खूप धार्मिक होती. तिला देवाशिवाय काहीच सुचत नसे. मी तिच्यासाठी कधीतरी देवापुढे हात जोडले असतील, मात्र ते श्रद्धेने किंवा मनापासून असे कधीच नव्हते. पण माझी आई नेहमी देवाला सांगत असायची, माझ्या मुलीला कधीतरी साक्षात्कार द्या आणि तिला कधीतरी तुमच्या सेवेत घ्या. पण मी मात्र तिच्यावर हसायची. लहानपण अत्यंत छान गेलं. आई बाबा घरातले सगळेच माझे खूप लाड करायचे. घरची परिस्थिती उत्तम होती. सर्वच खूप छान होतं. माझं वय वाढत गेलं. मी बावीस वर्षाची झाली आणि मग बाबा माझ्या लग्नासाठी स्थळ पाहू लागले. मात्र मी स्वतः एका मुलासोबत विवाह जुळवून ठेवला. मग माझ्या घरच्यांचा आणि माझा खूप मोठा वाद झाला. मी त्याच्यासोबत कोर्ट मॅरेज केलं. जेव्हा ही गोष्ट घरी बाबांना समजली, त्यांनी मला सरळ घराच्या बाहेर काढलं. मग मी घरातून निघून गेली. मी माझ्या नवऱ्यासोबत माझ्या नवीन संसारात राहू लागली. लग्न झालं. आम्ही आमच्या गावी गेलो. तिथे दोन वर्षे राहिल्यावर माझा नवरा अनिल याचं आणि माझं खूप भांडण होऊ लागलं. नवरा दररोज दारू पिऊन येऊ लागला. मला त्रास देऊ लागला. कारण आता जबाबदारी आली. प्रेम संपून गेलं. त्याला मला सांभाळायचं नव्हतं. तो मला त्रास देऊ लागला, मारू लागला. मग आम्ही वेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार आमचा डिवॉर्स झाला. खरं तर त्याच्यासाठी त्याचे घरचे होते, पण माझ्यासमोर प्रश्न होता, आता मी कुठे जाऊ? बाबांकडे जाण्याची हिंमत नव्हती आणि तो मार्गही नव्हता. आता मला कुणाचा आधार नव्हता. खूप विचार केल्यानंतर आपण एकटेच राहायचं असं मी ठरवलं. त्यावेळी काहीच नव्हतं. माझ्या कानात छोटे छोटे दोन सोन्याचे कानातले होते. मी ते मोडली आणि त्यातून काही पैसे आले. त्यातले काही पैसे हे मी रूमच्या भाड्यासाठी दिले, डिपॉझिट दिले आणि काही पैशांचा थोडासा सामान घेतला. सुरुवातीला मला वाटलं मी जॉब करेन, काहीतरी नोकरी करेल आणि त्यातून चार पैसे कमवेल. मी नोकरीसाठी इंटरव्ह्यूला सुरुवात केली, पण कुठेच माझं सिलेक्शन होत नव्हतं, कारण मला अनुभव काहीच नव्हता. कुणीच मला कामावर घेतलं नाही. त्या काळात मी पूर्णपणे खचली. मी डिप्रेशनमध्ये गेली आणि सगळ्यांना माहिती असेल की आपण एकदा डिप्रेशनमध्ये गेलो तर त्यातून बाहेर पडणं किंवा त्यातून बाहेर येणं खूप कठीण असतं, जे मला झालं. आता मी सर्व काही गमावले होते. माझ्याकडे काहीच नव्हते. अक्षरशः मी एकटीच बडबडायची. मी रात्रभर जागायची. त्या काळात माझ्या एका मैत्रिणीला माझी कंडिशन समजली आणि ती मला भेटण्यासाठी आली. माझी ती सिच्युएशन बघून ती माझ्यासोबत दोन दिवस राहिली. मला तिने खूप समजावलं, पण माझ्यात काहीच सुधारणा होत नव्हती. मला थोडं फ्रेश वाटावं, काहीतरी वेगळं म्हणून ती मला एका मंदिरात घेऊन गेली. मी पहिल्यांदाच या मंदिरात गेली आणि न कळत मी तिथे हात जोडले. ते मंदिर होतं स्वामी समर्थांचं. मंदिरात गेल्यावर माझ्या तोंडात पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ हा मंत्र बाहेर आला आणि त्या मंत्राने माझ्या शरीरात एक एनर्जी आली. माझी मैत्रीण पूजा ती मला सांगत होती, तू म्हणतेस ना माझं कुणीच नाही राहिलं, हे बघ ज्यांच्याकडे तुला घेऊन आलेली आहे आजपासून ते फक्त तुझे, ते तुला मार्ग दाखवतील. तू फक्त मनापासून त्यांची सेवा कर, त्यांचं नामस्मरण कर. कारण माझी मैत्रीण ही स्वामींची परमभक्त होती. त्या दिवशी तिने तिच्याच पैशामधून मला श्री स्वामी समर्थ महाराजांचा छान असा ग्रंथ घेऊन दिला. त्या ग्रंथाचं नाव होतं सारामृत. आम्ही स्वामींचे दर्शन घेऊन नैवेद्य घेतलं आणि घरी आलो. त्याच्या दुसऱ्या दिवशी माझी मैत्रीण तिच्या घरी निघून गेली. जाताना तिने मला हजार रुपये दिले. तर ते हजार रुपये मला काही दिवस तरी जवळ ठेवायचे म्हणजे पुरवायचे होते. आता पुन्हा मी एकटी एकटी बसून काय करायचं, मी सारामृत वाचू लागली. मग मला सारामृत वाचून झाल्यावर त्या पूर्ण ग्रंथामध्ये स्वामींचा सार, मला स्वामी सेवेची गोडी लागली. मग मी स्वामी सेवा करण्यासाठी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक केली. दिवस रात्र सारामृत वाचायचे. मी दिवस रात्र स्वामींचा जप करायची. मी दिवस रात्र महाराजांचा tarak mantra म्हणायचे. स्वामीचा एक फोटो घरात आणला आणि मग मी स्वामी सेवेची सुरुवात केली. आता आधीपेक्षा मला थोडं बरं वाटत होतं. घरातही प्रसन्न वाटत होतं. आधी मी एकटी होती, पण आता स्वामी आल्यानंतर मला कोणी सोबत असल्यासारखं वाटतं. त्यासोबतच मला एका ठिकाणी कामही मिळाले. जिथे मी काम करत होते तिथे कापसाच्या वाती बनवण्याचं काम होतं. मात्र महिन्याला फक्त सातशे रुपये मिळायचे. त्यात घरभाडं, लाईट बिल, सामान हे काही होत नव्हतं. महिना अखेरी माझ्याकडे काहीच उरत नव्हते. तरी सहा महिने काम केल्यानंतरही मी अक्षरशः थकले. लोकांची उधारी वाढली, कर्ज वाढलं. एक दिवशी स्वामींच्या मठात गेले. स्वामींना अगदी भेटण्यासाठी गेले. तिथे स्वामींशी खूप भांडली. तुम्ही म्हणतात ना की तुम्ही फक्त सेवा करा, मी तुमच्या पाठीशी राहील. मग मी दिवस रात्र तुमची सेवा करत आहे, तुम्ही माझ्या पाठीशी का नाही? तुम्ही म्हणतात ना भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मग माझ्यासोबत स्वामी तुम्ही का नाही?
स्वामींना मी माझ्या आयुष्यात मार्ग दाखवण्यासाठी सांगत होते. मी स्वामींशी बोलले, भांडले, रडले आणि मग त्यानंतर मठातून घरी येण्यास निघाले. खरं तर वाटेत एक औदुंबर झाड होतं. माझ्या डोक्यावरती हे ऊन येत होतं आणि माझ्या डोळ्यामध्ये अंधारा आला आणि मग मी त्या औदुंबराखाली जाऊन बसले. पाच मिनिट ते बसले आणि मग पुन्हा घरी जावं म्हणून औदुंबराच्या झाडाखाली बसली होती तिथून उठली आणि निघाली. तितक्यात माझ्या पायाच्या बाजूला झाडाखाली शंभर रुपयाची आणि वीस रुपयाची नोट मिळाली. खरे तर तिथे येणारा जाणारा कोणीच नव्हता. मग हे पैसे कसे आले विचार करत असताना कदाचित स्वामींची मदत समजून असे म्हणून मी ते पैसे घेतले. मग घरी आल्यावर ते पैसे एका डब्यात ठेवून दिले. त्यानंतर काही दिवस गेले. मला मार्ग काही सापडत नव्हता. पण त्या दिवशी गुरुवार होता. मी स्वामींच्या मठातून येत असताना एक बाजार लागला. त्या बाजारामध्ये एका व्यक्तीच्या शेजारी असंख्य लोकांची गर्दी होती. ही गर्दी कसली आहे पाहू म्हणून मी तिथे गेले. तर एक व्यक्ती काही मशीन विकत होता. त्यातील एक मशीन बटाटा सोलण्याची होती, एक मशीन बटाट्याचे वेफर्स बनवण्याची होती, एक मशीन ही कांदा चिरण्याची होती. त्यांच्याकडे मशीन होती आणि ते मशीन घेण्यासाठी लोकांची खूप गर्दी होती. त्यातील एक मशीन मला खूप आवडली, जी बटाटे सोलून ही काढू शकते आणि बटाट्यांचे वेफर्स बनवू शकते. का माहिती नाही, पण मला ती मशीन घेण्याची इच्छा झाली आणि तिची किंमत बरोबर एकशे वीस रुपये होती. झटकन त्यांना सांगितलं की ही एक मशीन मला द्या आणि मग मी एकशे वीस रुपये त्यांना दिले आणि ती मशीन घरी आणली. त्या दिवशी अचानक स्वामींनी मार्ग दाखवल्याप्रमाणे मला असं वाटलं की आपण आता इथून व्यवसाय करायला सुरुवात करू. मी त्या दिवशी अस्सी रुपयाचे आठ किलो बटाटे आणले. त्याच दरम्यान बटाट्यांचा भाव खूप कमी होता. त्यामुळे अस्सी रुपया अस्सी रुपयाचे आठ किलो बटाटे मिळाले. ते बटाटे सोलून मी त्याचे वेफर्स करण्याचे ठरवले. दोन ते तीन दिवसाच्या प्रक्रियेनंतर बनवलेले वेफर्स आजूबाजूच्या दुकानांमध्ये घेऊन गेले. तीन दुकानांमध्ये आठ किलो बटाट्यांचे वेफर्स अगदी माझे अर्ध्या तासात संपून गेले. मग त्यातून मला थोडासा नफा झाला. आता आपण हेच काम करूया असे मी ठरवले. मी वेफर्स बनवत असताना फक्त आणि फक्त एकच गोष्ट करायची, म्हणजे tarak mantra म्हणायची. मी तारक तीर्थ बनवायची आणि तारक तीर्थ बनवल्यानंतर ते तारक तीर्थ आहे ते बटाट्यांच्या पाण्यामध्ये मी सोडायची. म्हणजे जेव्हा तुरटी मिश्रित पाणी बटाट्यांमध्ये घालायचे त्यामध्ये मी अर्धा झाकण किंवा एक झाकण तरी हे तारक तीर्थ घालायची. तर त्यामध्ये माझ्या स्वामींचा आशीर्वाद असावा, स्वामींची साथ असावी, बस मला एवढंच वाटायचे. tarak mantra म्हणून तारक तीर्थ हे मी त्या बटाट्यांसाठी वापरायचे आणि मग वेफर्स बनवण्याचे काम सुरू करायचे. असे काही महिने गेले. दोन वर्ष व्यवसाय केल्यानंतर मला एक लाखाचा नफा झाला. आता आपण जोड व्यवसाय काहीतरी करूया म्हणून मी वाटाणे, फुटाणे, थोडासा फराळी चिवडा असेही काही प्रोडक्ट ठेवायचा ठेवायला सुरुवात केली आणि मग त्यानंतर मला लोकांची मदत लागू लागली. सुरुवातीला चार बायका आठ बायका आणि मग त्यानंतर काहीच महिन्यात मी सोळा बायका कामावर ठेवल्या. आता व्याप वाढत गेला, लोकांची मागणी वाढत गेली. मग मी छोटीशी स्वतःची कंपनी सुरू केली. त्या कंपनीमध्ये मला खूप चांगला नफा मिळाला. अगदी त्या कंपनीत देखील मी मी आवर्जून जाऊन काही प्रोडक्ट बनवला जातो तिथे तारक तीर्थ त्या प्रोडक्टमध्ये आवर्जून वापरायचे आणि दिवसभर प्रत्येक कंपनीमध्ये मी tarak mantra लावायची. तुम्हालाही खोटं वाटेल किंवा वेड्यासारखं वाटेल, पण हे खरं सांगते. मी प्रत्येक सेकंदाला फक्त आणि फक्त स्वामींचे नाव घ्यायचे, tarak mantra म्हणायचे आणि त्यानंतर गोष्टींना सुरुवात करायची. आपण म्हणतो आपल्यासाठी काहीतरी एखादी गोष्ट नक्की असते, ती केल्यावर किंवा ती म्हटल्यावर आपल्याला ती गोष्ट मिळते. तसं माझ्या आयुष्यामध्ये लकी असणारी कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे tarak mantra. हा मंत्र म्हटल्यानंतर मला फळ मिळायचे. हा मंत्र म्हटल्यानंतर कुणीतरी सोबत असल्यासारखे वाटायचे. हा मंत्र म्हटल्यानंतर माझ्या आयुष्यात माझ्या आयुष्याला एक वळण मिळाली. मी तारक मंत्राचे पाठ करायला सुरुवात करायचे आणि मग माझ्या आयुष्यामध्ये मला जे हवे ते मिळत जायचं. त्या एकशे वीस रुपयाच्या मशीनपासून केलेली सुरुवात आज माझ्या स्वतःच्या तीन कंपन्या आणि तिन्ही कंपन्यांचा सेल हा चांगला होत आहे. प्रत्येक ठिकाणी कामासाठी असंख्य लोक ठेवलेली आहे आणि फक्त माझ्या आयुष्यात घडलेली स्वामी कृपा आणि स्वामींनी मार्ग दाखवला. एकशे वीस रुपये म्हणजे स्वामींचा आशीर्वाद होता. त्यातून घेतलेली एक छोटीशी मशीन आणि त्यानंतर माझ्या आयुष्याची झालेली प्रगती. माझ्या आईलाही नेहमी वाटायचं की मी मी कधीतरी देवधर्मात यावे. कदाचित तिच्यासाठी देखील स्वामींनी मला त्यांच्याकडे ओढले असतील. आयुष्यात असंख्य प्रसंग आले, पण त्यातून स्वामींनी मला सावरले, स्वामींनी मला तारले आणि माझ्या आयुष्याच्या प्रवासात फक्त आणि फक्त स्वामींनी मला सांभाळले. मी एक शून्य होती मी एक शून्य होते मी झिरो होते. एका झिरोला स्वामींनी हिरो केले. खरंच स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि माझं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. आज मी प्रत्येकाला सांगेल की tarak mantra म्हणा, तारक तीर्थ बनवा. व्यसन असेल, दुःख असेल, त्रास असेल, आजार असेल, सगळं काही दूर करण्याची क्षमता कशात असेल तर ते तारक तीर्थ आहे. कारण माझ्या आयुष्याचं सोनं झालं आहे आणि प्रत्येकाला स्वामी सेवेबद्दल, स्वामींच्या माहितीबद्दल आवर्जून सांगत चला. स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता ह्या ताईचा. ताईंनी पूर्णपणे, त्या नास्तिक होत्या तरीही ताईंनी पूर्णपणे त्यांच्या मैत्रिणीच्या म्हणण्यावरती स्वामींवरती विश्वास केला आणि तो विश्वास करताना त्या थोड्याशाही डगमगल्या नाही आणि पूर्णपणे त्यांच्या जीवनाचा पूर्ण भार त्यांनी स्वामींवरती सोपून दिला आणि त्यातून आलेला आणि घडलेला ह्या सुंदर असा अनुभव. तर तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक तर बनत आहे. बाकी भेटूया नंतर पुढच्या अनुभवामध्ये. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.